चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth Maharaj की जय. Shri Swami Samarth. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना शुभ गुरुवार. आज आहे आपल्या स्वामी माऊलींचा, आपल्या गुरूंचा गुरुवार आहे. तर गुरुवारी आवर्जून तुम्ही स्वामी महाराजांची या सेवा नक्की करा. बघा, आपल्याला काय होतं की दररोज सेवा करणं शक्य नसतं, दररोज सेवा करायला जमत नाही. इच्छा तर खूप असते पण खूप सारं काम असतं, लहान मुलं असतात, जॉब असतो किंवा घरची कामं असतात, त्याच्यामुळे बरेच महिलांना स्वामी महाराजांची सेवा करणं शक्य नसतं. तर अशा काही सेवा आपण गुरुवारी करायच्या जेणेकरून आपल्याला स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद देखील मिळेल आणि आपल्याकडून स्वामी महाराजांचा सेवा देखील होईल. तर ती सेवा कोणती आहे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की दर गुरुवारी, आता गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंचा वार असतो, स्वामींचा वार असतो. तर दररोज तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी या सेवा नक्की आवर्जून करा. बघा, तुम्हाला याचं फळही नक्कीच मिळत असतं. आपण स्वामींसमोर बसून आपण स्वामींना काय मागितलं आणि स्वामींनी आपल्याला काय दिलं नाही असं होणारच नाही. आपण जर स्वामी माऊलींना आतुरतेने कोणती गोष्ट मागितली तर स्वामी माऊली ती आपल्या भक्तांना नक्कीच देतात. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या आईवडिलांजवळ अट्टहास करतो की मला ही वस्तू पाहिजे, मला हे पाहिजे, त्याप्रमाणे आपले आईवडील आपल्यासाठी ते आणूनही देतात, आपला हट्ट पुरवतात. त्याचप्रमाणे आपली स्वामी माऊलीसुद्धा आपला हट्ट पुरवतात. आपण फक्त त्यांच्यासमोर बसून स्वामी माऊलींसमोर आपली इच्छा सांगा, ती इच्छा तुमची पूर्ण झालीच म्हणून समजा. पण त्याचबरोबर आपण स्वामी महाराजांची सेवा ही तितकीच मनोभावाने केली पाहिजे की नाही. बघा, आता आपण स्वामी माऊली आपलं सर्व काही ऐकतात, आपल्या भक्तांसाठी ते सर्व काही त्यांना देतात. मग आपलंही काय काम आहे की आपण पण स्वामी माऊलींची सेवा करावी. तुमची इच्छा असेल तर हां, असं नाही की तुम्ही सेवाच करावी असं स्वामी महाराजांचं असं नसतं की तुम्ही सेवाच करा तरच मी तुम्हाला पावणार, तरच तुमची इच्छा पूर्ण होणार, असं काहीही नसतं. पण आपलाही विश्वास, आपलाही भाव असला पाहिजे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला दररोज नाही जमत तर दर गुरुवारी तुम्हाला उठलं की आपल्या घरातील सर्व काही स्वच्छता करून आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, याने काय होतं की उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्याने जी जी बाहेरची नकारात्मकता असते तर ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर बाहेरची बाधा जी असते तर ती बाधाही नाहीशी होते आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. त्याच्यामुळे आपल्याला आणि मनही आपलं तितकंच प्रसन्न राहतं. बघा, तुम्ही उंबऱ्याला जर हळदीचं लेपन केलं, मस्त अशी उंबऱ्याची सजावट केली तर एकदम मन प्रसन्न होतं आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. लक्ष्मी माताही प्रसन्न होते. मुख्य दरवाजा जेवढा आपला सुशोभित असेल तेवढे आपली लक्ष्मीही आपल्या घरात प्रवेश करत असते. त्यामुळे गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी हळदीचं आपल्या उंबऱ्याला लेपन केलं पाहिजे. त्याचबरोबर गुरुवारी तुळशीला आपण कच्चं दूध वाहिलं पाहिजे. बघा, तुळशीला कच्चं दूध वाहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही गुरुवारी आवर्जून सकाळी तुळशीला कच्चं दूध व्हा. याने काय होतं, याने लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपल्याला सुख समृद्धी धन संपत्ती सर्व काही प्राप्त होतं आणि आपल्यावर लक्ष्मी माताचा कृपा आशीर्वादही राहतो. त्याचबरोबर जमलंच तर तुम्हाला गुरुवारी गाईला गूळ आणि चणा डाळ खाऊ घालायची आहे. आणि पुन्हा आणखीन काय की स्वामी महाराजांची सेवा कोणती करायची, तर बघा, सर्वात छान आणि सर्वात उत्तम अशी स्वामी महाराजांची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. बघा, तुम्हाला कोणती पोथी वाचायची गरज नाही किंवा कोणता हे व्रत करण्याची गरज नाही. जितकं आपण हे सर्व कराल तितकं खूप महत्त्वाचं आणि खूप चांगलं आहे. पण त्याचबरोबर वेळच नसेल तुम्हाला, व्रत करणं होत नसेल, पोथी वाचणं होत नसेल तर तुम्ही सर्वात साधी सोपी स्वामी महाराजांची नामस्मरणाची ही सेवा आवर्जून गुरुवारी करा. बघा, याला कोणतंच नियम अटी विटाळ सुतक याला कोणतेही अटी नियम नाहीत. तुम्ही कधीही केव्हाही उठता बसता कधीही तुम्ही स्वामी माऊलींचं तुमच्या मुखामध्ये नामस्मरण करू शकतात. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. जेव्हा ज्यावेळेस तुम्ही काहीही करचाल त्यावेळेस तुमच्या फक्त मुखामध्ये स्वामी महाराजांचं नाम घ्या. ही सुद्धा खूप प्रभावी आणि स्वामी महाराजांची आवडती सेवा आहे. बघा, स्वामी महाराजांच्या जितक्या सेवा सांगायला जातील तितक्या सेवा ह्या कमीच आहेत. इतक्या आपल्या स्वामी माऊलींच्या सेवा आहेत आणि तेवढ्याच त्या सेवेचं फलही तितकंच भारी आणि अनुभव प्रचिती तितकीच छान अशी त्या सेवेची, प्रत्येक सेवेची असते. भरपूर अशा सेवा आहेत, पण त्याचबरोबर कोणाला कोणतीच सेवा करायला जमत नसेल तर स्वामींचं मुखामध्ये नाम घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. यालासुद्धा स्वामी महाराजांचं मुखामध्ये नाम येणं ह्यालासुद्धा खूप नशीब लागतं. नशीबवान व्यक्ती असतात की जे स्वामींचं नामस्मरण करतात, स्वामींची सेवा करतात, स्वामींना मानतात, स्वामींवर त्यांचा खूप विश्वास आहे. खरंच त्या नशिबान व्यक्ती असतात की त्यांना या जन्मी स्वामींची सेवा करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. तर तुम्ही दुसरी कोणतीच सेवा नाही तुम्हाला करणं झालं तर फक्त तुम्ही ही सुद्धा सेवा करा. असं नाही की स्वामींचे पारायणं केले, स्वामींचे उपवास केले, स्वामींचे कटाक्षपणे एकदम सर्व काही सेवा केल्या तरच स्वामी पावतील असं नाही. अहो, तुम्ही फक्त चुकून जरी तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नाव जरी आलं तर स्वामी तुमचा सर्व जीवनाचा भार त्यांच्यावर घेतात आणि तुमची रक्षा करतात. इतके आपले स्वामी माऊली दयाळू मयाळू आहेत, असे हे आपले स्वामी माऊली आहेत. त्याचबरोबर तुम्ही आणखीन गुरुवारची दुसरी जर सेवा तुम्हाला जर जमलंच तर तुम्ही गुरुचरित्रमधील जो 14वा अध्याय आहे, 14वा अध्याय संकट परिहार होऊन सकल मनोरथ पूर्ण करणारा हा अध्याय आहे. बघा, जीवनातील जे काही संकट आहेत, ज्या काही आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत, कशाही बाबतीत असो, मग ते शैक्षणिक असो, आर्थिक असो, शारीरिक असो, भरपूर साऱ्या आपल्या जीवनात अडचणी येतात. तर त्या अडचणी नाहीशा करून आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणणारा, आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करणारा हा 14वा अध्याय आपला आहे. तर तो तुम्ही गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी तुमची देवपूजा झाली की जास्त वेळ लागत नाही, खूप वेळ लागत नाही, थोडाच वेळ लागतो या सेवेला. तर तुम्ही हा 14वा अध्याय या पोथीमध्ये आहे. बघा, गुरुचरित्राची ही 3 अध्यायाची पोथी आहे, तर याच्यामध्ये हा 14वा अध्याय आहे. तर तुम्ही हा सकाळी कोणत्याही टायमाला हा 14वा अध्याय सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, हा अध्याय तुम्ही नक्की वाचा. आणि या अध्यायाचे काय फायदे आहेत आणि या अध्याय वाचल्याने आपल्या जीवनात काय बदल घडतात याचाही व्हिडिओ मी काल तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्कीच बघा तुम्ही बघितला जर नसेल तर. अशा सेवा तुम्ही गुरुवारी नक्कीच करा. स्वामी माऊलींचं उठता बसता नामस्मरण करा, ही सर्वात मोठी सेवा आहे स्वामी महाराजांची. तर जीवनात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही कष्ट आहेत, तर त्या सर्व नाहीशा होतील आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला राहतील. प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. खरंच आपले स्वामी महाराज हे खूप दयाळू आणि मयाळू आहेत की ते आपल्या भक्तांची सर्व काही इच्छा, स्वामी महाराजांना इच्छा सांगण्याची गरजच नाही हो, त्यांना सर्व काही आपल्या भक्तांच्या इच्छा समजत असतात. त्यांच्यासमोर फक्त आपण स्वामी महाराजांसमोर स्वामी महाराजांकडे बघत उभा राहा. तुमच्या मनातील स्वामी महाराजांना सर्व काही कळतं आणि तुमच्या डोळ्यात आपोआप अश्रू येतील. तेव्हा समजून जावा की स्वामी महाराजांनी तुमचे सर्व काही इच्छा ओळखून घेतलेल्या आहेत आणि त्या लवकरच पूर्ण होतील.
तर असे आपले हे स्वामी महाराज आहेत. तर यांच्यासाठी तुम्ही ही गुरुवारी सेवा नक्की करा. अडचणीत असाल तर मार्ग मिळेल, संकटात असाल तर संकटातून बाहेर काढतील स्वामी माऊली. तर अशी ही गुरुवारची सेवा आहे. तुम्हाला जर जमली तर तुम्ही नक्कीच ही सेवा करून पहा आणि बघा आपल्या स्वामी महाराजांचा अनुभव तुम्हाला कसा येतो ती नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूच पुन्हा अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth.